नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय, मनोज जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा उपोषण सुरू केलेलं आहे. होय, आत्तापर्यंत त्यांनी पाच वेळा उपोषण केलेलं आहे आणि ही सहावी वेळ आहे की त्यांना पुन्हा एकदा उपोषणाला बसावं लागलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे, मात्र सरकारने अजूनही त्याची म्हणावी तशी दखल घेतलेली नाही आणि सरकार हा प्रश्न सोडू शकलेलं नाही. आणि याच अनुषंगाने मनोज जरांगे पाटील यांचं एक वक्तव्य आलेलं आहे की आम्ही तुमचे तेरा वाजवणार. होय, तेरा ह्याचा अर्थ असा झाला की बारापेक्षाही पुढे, म्हणजे तुमची जी अवस्था लोकसभेमध्ये झालेली होती, जे तुमचे बारा वाजलेले होते, त्यापेक्षाही वाईट अवस्था आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये करू शकतो. अशाच पद्धतीचं विश्लेषण याचं आपण करू शकतो. याचं सविस्तर विश्लेषण मी अगदी थोडक्यात करणार आहे. मुद्दा असा आहे की सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती दिन आहे. मराठवाडा मुक्ती दिन जे हैदराबाद संस्थान मुक्त झालं त्याच्यामध्ये मराठवाडाही होता. हैदराबाद संस्थानाच्या सोबत मराठवाडासुद्धा मुक्त झाला. निजामाच्या तावडीतून हा खरं म्हणजे मुक्त झालेला मराठवाडा आहे आणि याचं औचित्य साधून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करणार असं खूप अगोदर जाहीर केलेलं होतं. त्यानुसार सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजता आणि जेव्हा सतरा सप्टेंबर सुरू होतं त्या बारा वाजता मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषणाचं ठिकाण अर्थात आंतरवाली सराटी. कितव्यांदा तर सहाव्यांदा, पाच वेळा आत्तापर्यंत उपोषण करून झालेलं आहे आणि तरीसुद्धा सरकारने अजूनही हा प्रश्न सोडवलेला नाही. हे भिजत गोंगडं जसं आहे तशाच पद्धतीनं अजूनही ठेवलेलं आहे. उपोषण सुरू झालं, सतरा सप्टेंबर झालं, त्यानंतर संपूर्ण मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी झेंडावंदन झालं, राष्ट्रध्वज फडकवला गेला, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन झालं. संपूर्ण दिवस संपला, उपोषणाचा पहिला दिवस संपला आणि मनोज जरांगे पाटील यांचं जे वक्तव्य आज आलेलं होतं त्यावरती दिवसभर चर्चा होत राहिली. ते ते वक्तव्य असं होतं की आम्ही तुमचे तेरा वाजवणार. होय, जी लोकसभा होती, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महायुतीचे अनेक खासदार पडलेले आपण बघितलेले होते आणि खऱ्या अर्थाने आपण असं म्हणू शकतो की लोकसभेला महायुतीचे बारा वाजलेले होते आणि त्यापेक्षाही वाईट अवस्था विधानसभेमध्ये होऊ शकते आणि ती होऊ द्यायची नसेल तर त्यांच्याकडे एक संधी आहे. होय, संधी हा शब्दसुद्धा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी वापरलेला आहे की तुम्हाला एक शेवटची संधी आहे, त्यानंतर तुम्हाला कुठलीही संधी नाही. तुम्ही ज्या पद्धतीने सांगत आहात की मनोज जरांगे पाटील किंवा जरांगे फॅक्टरचा फायदा कुणाला होतो तर तो महाविकास आघाडीला होत आहे आणि महाविकास आघाडीला जर होऊ द्यायचा नसेल तर तुम्ही आमचं आरक्षण द्या, तुम्हाला ही एक शेवटची संधी आहे. तुम्ही जर आरक्षण जर दिलं तर आम्ही कुठलीही राजकीय भूमिका घेणार नाही, आम्ही राजकारणामध्ये येणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही संधी आहे, शेवटची संधी आहे.
या संधीचं सोनं करून तुम्ही खऱ्या अर्थाने आरक्षण द्यायला हवं. अशा पद्धतीने वेळोवेळी मनोज जरांगे पाटील हे बोलत आहेत, त्यांची भूमिका मांडत आहेत, सांगत आहेत. पहिला दिवस संपलेला आहे. अपेक्षेप्रमाणे <clears throat> सरकारी पक्षाकडून कुठलीही हालचाल दिसलेली नाही, कुठलाही प्रतिसाद दिसलेला नाही. तो दिसणं अपेक्षितही नव्हतं. ते इतक्या लवकर, इतक्या सहजासहजी हे सरकार प्रतिसाद देताना दिसत नाही. हे आपण गेल्या जवळपास एक वर्षापासून पाहत आहोत. ही लोकं इतक्या सहजासहजी कुठल्याही प्रश्नाकडे पाहत नाहीत किंवा एखादा प्रश्न सोडवण्यासाठी इतक्या सहज ते लोकं पुढे येत नाहीत. अशाच पद्धतीनं ते वर्षभर आलेले नाहीत. तेव्हा आजही मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झाल्यानंतर ते पहिल्या दिवशी आलेले नाहीत. त्यांच्यासाठी संधी आहे. होय, देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी हे जाहीर केलेलं आहे की तुमच्यासाठी ही संधी आहे, तुम्ही या संधीचं सोनं करू शकता, आमचा प्रश्न सोडून किंवा मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देऊन तुम्ही प्रश्न सोडू शकता. परंतु तुम्ही अजूनही त्याच पद्धतीनं जर बोलणार असाल आणि ओबीसी हा भाजपचा <clears throat> डी एन ए आहे आणि डी एन एमध्ये फक्त ओबीसी आहे, अशाच पद्धतीनं जर बोलणार असाल आणि अशाच पद्धतीनं बोलून मराठ्यांना डिवचणार जर असाल तर मग तुम्हाला खुर्चीवरून खाली उतरवण्यासाठी कुणीही तुम्हाला रोखू शकणार नाही किंवा तुम्हाला त्यापासून कोणीही वाचू शकणार नाही. तुम्ही अजूनही अशाच पद्धतीनं जर बोलणार असाल की ओबीसींची संख्या ही बासष्ट टक्के आहे, साठ टक्के आहे, साठ टक्क्यांपेक्षा जास्त आहे, मग मराठा समाज फार थोड्या प्रमाणात आहे, तीन चार टक्केच मराठा समाज आहे आणि त्यांनी तो सोबत राहिला काय नाही राहिला काय काही फरक पडणार नाही, अशा पद्धतीची वक्तव्य तुमची लोकसभेच्या काळामध्ये होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर अशा पद्धतीची तुमची वक्तव्य होती आणि त्याच पद्धतीची वक्तव्य जर तुम्ही आजही करणार जर असाल तर मग तुम्हाला पडण्यापासून किंवा सरकार जाण्यापासून तुम्हाला कुणीही वाचू शकणार नाही. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजप पक्षालाही कोणी वाचू शकणार नाही, त्याचबरोबर अजितदादा पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीलाही कोणी वाचू शकणार नाही, छगन स्वतः छगन भुजबळांनाही कोणी वाचू शकणार नाही आणि जे एकनाथराव शिंदे आणि त्यांची जी शिवसेना आहे त्यांनासुद्धा कोणीही वाचू शकणार नाही. तेव्हा या सर्वांनी अजूनही गंभीर होण्याची गरज आहे. हा मुद्दा गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. आणि महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त समाज जर कुठला आहे तर तो मराठा समाज आहे. ही वास्तविकता आणि हा खरा मुद्दा स्वीकारण्याची आवश्यकता आहे. आणि मराठा समाजामध्ये फार मोठं दारिद्र्य आलेलं आहे. मराठा समाजाच्या हक्काच्या जागा इतरांना दिल्या गेलेल्या आहेत. मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण इतरांना दिलं गेलेलं आहे. मराठा संप समाजाची संपत्ती कराच्या स्वरूपाने घेऊन ती इतर गोरगरीब लोकांना वाटण्यात आलेली आहे आणि याचाच एक परिणाम म्हणून मराठा समाज आत्ता फार मागे राहून गेलेला आहे. ही वास्तविकता, हा खरा मुद्दा जोपर्यंत आपण स्वीकारणार नाही तोपर्यंत तुम्ही या प्रश्नाकडे गांभीर्याने बघणार नाहीत, तुम्ही आरक्षणाचा प्रश्न सोडणार नाही.
तुम्हाला संधी आहे, तुम्ही तो सोडावा अशीच अपेक्षा आहे. बघूया सरकार कुठल्या पद्धतीनं याकडे बघतं हे आपण बघणार आहोत. परंतु सरकारने जर या आरक्षण मुद्द्याकडे, या उपोषणाकडे जर गांभीर्याने जर बघितलं नाही आणि हा प्रश्न जर सोडवला नाही तर या सरकारचे तेरा वाजणार हे मात्र निश्चित. अशा पद्धतीचं विश्लेषण आणि अशा पद्धतीचा एक वेगळा मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केला. हा मुद्दा जर आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.